मोगऱ्याला ना आता भरपूर फुलं येऊ लागलेत. तर बरेच फुलं आहेत, काही देवाला घालते, काही अण्णांच्या फोटोला, काही असे ना काढून ड्रेसिंग टेबलवरती ठेवते. परीला जर वाटलंच तर ती गजरा करते. तर भरपूर असे मोगऱ्याचे फुलं लागलेत बरं का. तर हे सगळे मोगऱ्याचे फुलं काढून घेते, छान वाटतात. माझं लक्षच नव्हतं इतकं मोगऱ्याचे फुलं आहेत आणि माहितीच नाही. काल अचानक बघितले तर बघू शकता गुच्छ न गुच्छ लागलेलं. परीला किती आवडते फुलं, पण लक्षच नाही कामाच्या नादात. तर चला सगळे मोगऱ्याचे फुलं काढून घेते. तर इथे पण आहे बत्तीस कळ्याचा मोगरा म्हणतात ह्याला, बत्तीस कळ्याचा. आणि आपली केळी इतकं पाणी असून हे बघा ऊन आणि कसं करपत आहे, ऊनच इतकं डेंजर आहे. Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले सव्वा सात, सव्वा सात वाजलेत. आता इथे तरी सावली आहे, पाठीमागं बघू शकता कडक असं ऊन पडलंय. सईपरीच्या अंगावरती आणखीन ऊन पडलं नसेल बहुतेक, तर आणखी दोघीही आले नाहीत खाली, तर निवांत झोपलेत. आणि मी उठलेली सकाळी पाच वाजता, एक्सरसाइज बाकीचं सगळं आवरेपर्यंत. आणि जे गार्डन वगैरे आहे का, रात्रीचं भरपूर असं वारं होतं, ते सगळं झाडून वगैरे काढायला भरपूर उशीर लागलं. दिसतंय पण पेस भरपूर आहे आणि सगळ्या झाडांच्या बुडातलं एक ना एक झाडायचं म्हटल्यानंतर उशीर लागतं. परत पुढचं अंगण वेगळं आहे, परत इथलं आहे. आणि बघू शकता असे नारळाचे दोन थापी पण पडलेत, इथं एक पडले आणि बाहेरच्या बाजूला एक पडले, तर मी तिथंच ठेवले. तर बत्तीस कळी ना हा मोगरा बघा, तर भरपूर असे येऊ लागलेत. तर ल लक्षच नव्हतं माझं, बरेच फुलं ना सुकून गेले. आणि उन्हाचं इतकं तीव्रता वाढलं ना, भरपूर असं पाणी असूनसुद्धा झाडं पूर्ण सुकून चाललेत. हे एक वाईटच वाटते. आणि बऱ्याच दिवसांनी मी मळ्यात चालले, एक तर टेन्शन आलं, इतकं ऊन आहे. तर बघू तिथं गेल्यानंतर एकदा काम करायला लागलं की नाही काहीसुद्धा वाटत नाही. चला तिकडं मी स्वयंपाकाची तयारी चालू केली आहेत. म्हटलं आता व्हिडिओ करायच्या अगोदर पटापट पटापट स्वयंपाकाची तयारी करायची, कारण की आठ वाजता बायका लागतात. आता सात सव्वा सात वाजलेत. हे जाऊन बायका कामाला लावून येतात आणि किती आलेत किती नाही हे बघावं लागतं, त्यांना पाणी देऊन द्यावं लागतं. आणि मळा लांब आहे, परत मला हे न्यायला येतात. तर काय काय स्वयंपाकाची तयारी केली ते सांगते. आणि आई तिथं चुलीजवळ जाळ घालताय, तोपर्यंत म्हटलं फुलं तोडून घ्यावी आणि बघावं सुद्धा गार्डनमध्ये किती फुलं आलेत. तर इथं आईचं ना जाळ घालणं चालू आहे. तर असं मटकीचा डाळ कांदा करणार आहे, कणिक मळून ठेवले. रात्रीचं थोडं शिल्लक भात आहे, ह्याला परतून घेणार. आणि डाळ कांद्याची तयारी. आईने भात शिजवून ठेवला, मला वाटतं आमटीतला चमचा वापरला आईने. आणि इकडं कोळशावरती मस्तपैकी वांग. तर आता आईने ठेवलं तवा, लाटायला घेणार. परी रात्री बडबडत होती हो आई, हा भेट होती. मग ती माझ्याकडे आली, तुम्ही परत उठला. परीला परला तुम्ही हुडकायला लागला होता ना रात्री, <laughs> परी आले आमच्याकडं.
आणि मी हुडकायला आले.
नाही नाही बडबडत होती.
ती बडबडते रोज.
आ दिवसभर खेळते त्या वा.
हात ठेवते ना ती.
मग गप्प झोपते ती.
<laughs> ह्याने उठले जाऊन परला जाऊन आणजा म्हणले आधी, मग झोपल्या गाढ.
हं.
तुम्ही पण लय खोकत होता रात्री.
हुडकून बघते तर काय परी अगं.
हा <laughs> झोपली. चला चपात्या बनवून घेतो. डाळ कांद्यामध्ये ना मी आपलं तेल, जिरे, मोहरी, परत आपला घरचा काळा मसाला, हळद, परत थोडंसं कलर येण्यासाठी घरचं तांबडं लाल तिखट आहे बरं का, आणि मीठ आणि धना पावडर इतकं वापरते. तर ह्याला मिक्स. आणि ही आपली भिजलेली डाळ आहे, कुठली का डाळ असेल ना ती डाळ मिक्स. जरी भिजलेली जरी डाळ असेल ना तरी मी पाणी घालतेच, अगदी आणखीन छान ही डाळ शिजते. आणि ह्याच्यावरती ताट पण झाकून घेते आणि इकडे ठेवले दूध. तर रात्री दूध गेले माझं उतू. <laughs> आणि हे एकसारखं ना मिक्स करून घेते मसाला आणि ह्याच्यावरती ताट झाकून घेणार. छान वापरताना वापरले की तुम्हाला दाखवते किती छान आपली डाळ होते. हा भात घेतलाय परतून मी आणि आई आता नाश्ता करणार ह्याचा. सई आहे ना वरून खाली येऊन झोपले. हे मनू बघा, जसा आपण अंगावर हात टाकून झोपतो का नाही तशी हात टाकून झोपली आणि माझ्या आवाजावर उठले. मनू दीदीला उठवते. ए मनो, ए ए ए ए ए मनो <laughs> किती छान हात टाकले. येड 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 मनो असं असतंय. आम्हाला एवढं जिवाळा प्रेम देत नाही, पण सई परीला लाड करते ही मनू. सासू सुनाचं सकाळ सकाळी बरोबर पावणे आठला मी पण इथं टीव्ही बघत बघतच माझा गरमागरम परतलेला भात आणलाय आणि आईंना सुद्धा दिलाय. मस्तपैकी बातम्या बघा खाऊन घेणार आधी. आपला डाळ कांदा नाश्ता करेपर्यंत तयार. तर मस्त असं शिजवून आणि वापरून सुद्धा निघतं बरं का. भिजवून सुद्धा ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंच, म्हणजे दांडत नाही डाळ आपली. काढून घेणार मी आता, मला डबा भरायचा आहे मळ्याला जाण्यासाठी.
आणि डोंबार ठेवा परत. हे कसं दंडात असलं म्हणजे दंडात परत लय हे होते, त्रास होते, घुसते पायाला.
दंडात पाणी देताना घुसते म्हणते ते आत्या,
हा, गोष्ट का ते वाईट आहे तो.
लय डेंजर वा.
हा.
हे काय म्हणते ते पैसे देऊन मेंढरा बसवून आणलंय काम.
काय करा मेंढर बसवायला?
काय बरं याचा फायदा नाही काय?
फायदा का ते?
नाही खताला
खताला आहे की फायदा.
हाय नाही. कुठलं धरलंय? मी कुठलं घेऊ?
हा.
कुठलं धरलंय
त्या काट लय दाट आहे तर उपसा कुठं कुठं बघून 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 पुन्हा जरा म्हणतात.
असं म्हणता?
हम्म.
चला कुठलं इकडनं का?
हा हा, आता तिकडे बसताना.
हा हा पाल्याच काढू का पहिले?
पालवी आहे का?
पालव्याच उपसा.
हिमत ते शांत कट्टे आहे.
कशी
शांत शांत करूच आलाय बबलूला बसून राहावा म्हणलं.
होय होय
बसून राहायला सांगितले.
ते गेला असेल मग कुठं जातय.
चला. कोण कोण?
की तरूच आलाय तरू.
होय हो, तरस तरस आलाय म्हणा आमच्या इथे ना, तरस आलाय. तरस म्हणजे वाघाला पण मारते ना हो.
हा वाघाला मार, मग वाघाला मारतय माणसाने खातय.
बघितलं का तुम्ही? रात्री झोपल्यावर कसं करायचं हो? रानात लोक झोपते ते
नाही ती इथं जगदीशी आहे ती.
कुठं? <laughs> हो आलं तर बी हाक मारला माणसं आहे ती म्हणते ते. <laughs> चला कामाला लागू.
तुम्ही काय करताय घरी जाऊन बबलू?
चला हे जे बाबळे आहेत ना, हे
आंघोळ केली नाही माझ्या.
आता रोड कडाला आहे, एवढं काय आड राहणार आहे का?
बाबळे उपसते जोपर्यंत मला सारं लागत नाही ना तोपर्यंत.
आड राहणार कसं
हे बघा असे बाबळे.
नाही नाही, इथं आहे ती माणसं आहे ती.
नाही माणसं आहे ते लक्ष असते सोडा.
माणसं आहे की, पण कुणीकडे तर आलं पाहिजे झाडात.
नाही येत नाही.
मी हाय की नानी, सून हाय की सून.
तुम्ही हाय तून हाय की
आई लईच काटा आली ती व.
काटलं आहे रे बाई.
सून नाही पळत, सासू सोडून तर पळत नाही अजून, तर तसला जमाना आला नाही.
सासू सून सून आम्हाला सोडून गेल्यावर सासवाची पळायच होत नाही.
नाही नाही, सासूला घेऊन पळते काय.
सासरला घेऊन.
हा मी सांडते खरं, तुम्हाला सांडून देत नाही, असं करते.
बर बर. मग
तर प्रत्येकाचे ना अशा प्रत्येकाने असं पाती घेतलंय. आणि सकाळचे साडेनऊ वाजलेत. भुका लागले आत्या.
बका लागले त्या.
बघा एवढं म्हातारे असून काम करावं लागतंय ह्या आत्याला.
काय करायचं
होते का आत्या उन्हात?
काय करायचं उन्हात, उन्हात करीना काय करायचं?
हे तर आम्हाला दम भरलं. हा मग काय तर पावसातलं वेगळं आत्याला धाप असं धाप येते हो.
हा उन्हाचं धाप येतंय.
सरकार काय पगार देतोय आपल्याला?
द्या की मतदान करा की.
मतदान करून सरकार काय देतंय आम्हाला?
काय सुद्धा नाही खरं. ह्या बायकांना पेन्शन करायला पाहिजे निवृत्त झालेल्या आयुष्यभर.
आम्ही म्हातार झालो, आम्हाला कोण नाही.
नाही होईना, गुडघ दुखते तर पाय दुखते तर तसंच
हा काय
काय करायचं?
मरायला लागते.
करायचं?
मग ते हाय का पातर?
ए बाबा त्या इकडे या गे.
हा जेवताना जेवायला आता सुटले साडेनऊ पावणे दहा वाजले.
हा
तर पात्र्याची भाजी यांच्या चांगलं चांगलं गवत असलेलं असे आत्या घेतात त्यांच्या शेळ्यांना.
जेवण
ती लगे फरक दाखवतोय बघा रान का नाही.
मग फरक जावत नाही स्वरूपला काट निघून जन्मात वाईट पडली बघा तडवाळ कसली.
पाऊस पाहिजे बघा आता. उचलताय ना?
हम्म
होय आत्या. मग आता ह्याला हिऱ्या घालायला लागतंय काय?
वाचाय टाकाय पाण्या पुढं.
होय पाण्यापुढे टाकावं लागतंय का?
हा पाण्या पुढं पाणी पाणी देत देत मोर टाकायचं, नाही तर असं टाकलं पाणी कवा देत वाळून जाईल.
चला हा असं आहे वे. हा मग ते मकवन चालत नाही पहिल्या याला टाकून, पाण्यापुढंच टाकते का? पाण्यापुढंच टाकायचं बोलते ते आत्या. इसकटायचं असतंय काय? सोपं आहे की मग. ती पुंगळीचं हे असलं काय नसतंय का ह्याला?
हा पाण्या काय काय ना
आहे मग सोपं आहे की गव्हावानी. चला झाडाखाली ठेवले पाणी. किती भकास दाखवतात बघा उन्हाळ्यात राहणं.
काय बाबा बरे जाव इथं ते गेली
इथं जेव आहे काय रस्त्यावर?
बरे जाव
अगं बाई ग.
कडवाळ खुरपायला आले त्या आत्या सगळ्या आणि सगळ्यांचे जेवण सोडले. कोण जवसाचे आणले, कोण मसाला आणले, कोण चपाती भाकरी.
जवसाची हाई. राजाबाई वर बघा.
माझी पण भाजी सगळ्यांना देणार आत्यांना. तर चला जेवून घेतो सगळे.
या जेवायला चटणी भाकरी.
येतोय येतोय, चला जेवू.
हम्म. जावा. सगळं लावा अश्विनी.
आंब्याचं लोणचं सगळं लावणार आहे. कधी पाऊस पडतोय असं वाटायला लागलंय.
आंब्याचं लोणचं सुरू बी केलं खायला.
हम्म सुरू म्हणजे तुमच्यापासून सुरू केले, अजून घरात चालू केलं नाही. म्हणलं आता सगळ्यांना घेऊन जावं. फिरवा ती पण भाजी. मला घेते आधी डाळ.
लोणचं ताजं ताजं लोणचं.
डाळ पण घ्या, ताजा आहे लोणचं आंब्याचं. बहिणीकडे गेले होते.
होय.
हम्म
जेवायला घ्या.
पुरते का? घ्या भरपूर घ्या, अजून आणते. हे घ्या, अजून नाही पुरलं तर.
ए, राजमावशी, ती अं, राजमावशीला एक टोपण द्या होती.
हो का, चटणी बरोबर चांगलं लागतंय. हे देऊ काय?
हम्म.
हा द्या, नाहीतर ती लोणचं घ्या सगळेजण त्याच्यात वरती.
कुठलं लोणचं?
हम्म.
हा ते लोणचं होता आत्या, ते घ्या.
इथं ना
हम्म, जा.
दुपारचे वाजले बारा, तर बारा वाजता कामाची सुट्टी झाली. परी आले न्यायला, एवढ्या उन्हामध्ये आले परी. तर सई राहिले घरी. परी माझं खुरपं घ्या का, खुरपं बाटली आणि किटली.
अगे.
आणि जे जे आत्या आहेत ना त्यांना जळण पाहिजे असते ना, ते पाठीमागं जळण घेत आहेत. आता मी इथं थांबले, एक पाच दहा मिनिटं रेस्ट घेतली सावलीखाली, कारण की इतकं जबरदस्त ऊन आहे का अजिबात दम निघत नाही. हे जाऊन तिथं गाडी काढतायत. आता जाते घरी, हे पण जेवायचे आहेत. तर चला, तर निम्म आवरले खुरपायचं, तर आणखी निम्म आहे, दाखवते तुम्हाला. तर हे तिथं झाडाखाली पाणी पित आहेत. ऊनच इतकं जबरदस्त आहे. आजचं टेम्परेचर बरोबर चव्वेचाळीस आहे बघा, इतकं जबरदस्त ऊन आहे. निम्म्याला निम्म आणखीन खुरपायचं राहिले. तर हे रान सगळं खुरपून घेतलंय. तर बायका बरोबर न बसलं तर आवरते, जर आपण बसलं की विषय संपला. आत्या आम्ही जाऊ दे का? हा तुमचं इथं आहे बघा ही गवताचं. हा चल परू, चला पुढं चल, पटपट पट चल. घरी येऊन नुकतंच पोचले, राहिलेलं पाणी आटलं, झाडांना घाला लिल म्हणलं इथं. तर येस तर ह्यांचं खेळणं चालू आहे. कुठलं खेळ आहे रे?
गाय गदे.
गाय गद्या म्हणजे ही होल पाडून खेळायचं असते ना वाई ह्याच्यामध्ये, मग
तिथं घाण आहे म्हणून आलो आम्ही. अगं तिथं घाण आहे म्हणून गोल केले.
असं पण चालतंय.
चालतंय असं?
दोन तीन पाच.
सोनू साल मला माझं कुठून येते जागेवर.
आजी नातीचा खेळ चालू आहे, बरं आहे की.
हा चल. ठीक आहे.
आता मी आता मी आणि आजी.
ए गप्प अगं
ए, मी आणि आजी.
हे असं असते ती बघा भांडणं.
ए का आता
आजी.
तू आजीकडनं खेळ, आजीकडनं खेळ.
तू खेळ.
जेवलात का आई?
जेवली जेवली, एक आंबा खाल्ला.
आता मग आमचा सुरू आहे खेळ.
आंबा बी खाल्ला?
लाईट गेली म्हणताना येऊन बसलोय वाऱ्याला.
अजून आमचा खेळ नाहीये झाला. आमचा खिचाखिचीचं सुरू आहे.
लाईट गेले वय? अहो तुटल्या खुर्ची ती, खुरपायचं वय.
किती झालं खुल
डांबापर्यंत आलाय आई, डांबापर्यंत, डांबापर्यंत.
कुठल्या बांधा न कुणीकडे खुरपलं?
डांब आहे ना डांब.
साईड की पाय काय
काय बघ.
पाय काढ पाय.
नरसोबा पण तिकडे
आई पाय काढायला गेला.
ओ सोनू पाय काढ परो.
खुरपाई.
निम्म झाला म्हणा.
निम्म झालं निम्म.
डांबा
निम्म निम्म.
आजी आता तू अगं आजी अजून आपलं पिता.
चला फ्रेश हो. काय जांभळं वय ते मध्येच कसं काय पिकली होती तेवढे?
अगं आजी साईड.
म्हणजे एका ठाप्याला लागले.
तुम्हाला ना आता उद्या परवा दाखवते, आज काय वेळ मिळणार नाही. इतकं पाणी असून सुद्धा पानं कोमेजलेत, इतके जांभळं लागलेत पानात, जांभळाचं घड द्राक्षेसारखं अक्षरशः. होय, एवढं पाणी असून बाय कसं झालंय? हा उष्णता एवढी जबरदस्त उष्णता आहे.
पाणी टाकायला पाहिजे जरा खाली.
किती पाणी आहे तिथं का तिथं? आतलं पाणी बाहेरच येतं सगळं.
अजून टाकायला पाहिजे.
हा चला फ्रेश व्हा, तुम्हाला जेवायला देते मी जेवल्या. आणि ह्यांचं चाललं इथं खेळ तर चालू द्या. आपली आपली मळ्याची पिशवी घरात घेऊन जाऊ. परे ओढणी घेऊन जाऊ तुझी. करणार आहे मदत परेला आणि सैला ना पॉपकॉर्न खायचे, तर असे तयार पॉकेट आणते मी.
आई हात टाकू, यात टाकू का?
तर हा मोठा आहे, तर हा मला वाटतंय पस्तीस वाला आहे, कारण की आजीला बाबांना म्हणजे ह्यांना आणि सईला पाहिजे.
टाकूया.
हा कट कर. आणि पॉपकॉर्न करताना ना कुकरमध्ये करा, कढईमध्ये करा, कशातही करा चालतंय. फक्त जेव्हा कुकरमध्ये बनवतो तेव्हा कुकरची ही शिट्टी काढून घ्यायची. येते कापायला. आणि दिसायला इतकं तेलकट दिसतं ना, असं वाटतंय की ह्याचं पॉपकॉर्न होतंय का नाही, पण अगदी व्यवस्थित असं होतं. तर दोन पाकिट घेतले मी. बास पिलू ढकल, हा पण घे.
आहे आज अजून. हा
उकाडा बघू शकता, जितकं आपण तोंड पुसल तितकं जास्तीत जास्त उकाडा आणि टेम्परेचर पण भरपूर आहे. आणि मळ्यातल्या आल्यानंतर ह्यांना जेवायला वगैरे देऊन खरं सांगू का तुम्हाला, आपला जो व्हिडिओ आहे बरोबर एक दीड वाजेपर्यंत येईल अशा बेताने ना मी अपलोड करत असते. तर एडिटिंग एडिटिंग तर रात्रीच करून ठेवलेलं, व्हिडिओ अपलोड करायला जरा थोडासा नेटचा प्रॉब्लेम येतो, अर्धा एक तास लागतं. मग तिथून मी एक तास बरोबर थोडंसं आराम केला. तर सई परीला दिवसभर ना खेळत तर असतात असतात आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, भूक लागते काय तर मधल्या वेळात काहीतरी खाऊ वाटतं. तरी ते प्रसादाचं चिरमुरा आटलं होतं ना, तुम्हाला जर दाखवलं ना सगळीकडे चिरमुरे चिरमुरे झालेत. मुलांनी भेळ वगैरे काय काय करून खाल्लंय मी झोपल्यानंतर. आणि कंटाळा पण ना व्हेरी गुड. अशी शिट्टी काढायची आणि टोपण लावायचं, ते आता मी करून घेते. आणि कसं आहे माहिती का, मळ्यात पण इतकं भरपूर ऊन लागले ना, भरपूर असं ऊन, कसं काम केलंय मलाच माहिती आणि बायका बरोबर करावंच लागणार आहे. आपण जर केलं तर तेही करतात. आणि वेळेच्या आधी मला वाटतं पंधरा वीस मिनिटं त्यांना सोडून दिले. शेवटी आपल्याबरोबर त्यांनाही उन्हाचा त्रासच की, त्यामुळे म्हटलं असो शेवटी माणुसकी ही महत्वाची आहे. आणि मी पण उठल्या उठल्या ना आधी एक चपाती, डाळ, कांदा, भात वगैरे खाल्ले, कारण की त्यांच्याबरोबर सकाळी दहा वाजता जेवलेली, बारा वाजेपर्यंत काम असतं, त्यामुळे दहा वाजता लगेच बायका जेवायला बसतात. आणि मला पण थोडीशी नॉर्मल भूक लागलेली, म्हटलं तयार व्हायच्या अगोदर आपलं जेवण करावं थोडंसं नॉर्मल. परत मला भरपूर अशी कामं आहेत, जे काय आपलं चार रूम आहेत आपले ते सगळं क्लीन करायचं, बेडशीट सकट, भांडी घासायची असतात, बाहेरचं सगळं पूर्ण झाडायचं असतं. बरंच असं कमेंट येतात की रुटीन शेअर करा. एवढं मळ्यातलं काम झालं, आज उद्या होईल असं वाटतंय खुरपायचं. तर परी टोपण लावायचा प्रयत्न करते पण तिला काय येत नाही. चला कुकर लावून घेते. दोन पाकिटचं एवढे आहेत कॉर्न. मी घरात पण करून बघितलेले पण माझं फसलं गेले. सेम असंच केलं पण त्याच्या अजिबात ना ना पॉपकॉर्न तयार होत नाहीत. आता इतकं तेल आहे ना पूर्ण ड्राय होऊन जातं हे. तर चला कुकर चढवते गॅसवरती. किती शहाणी आहे परी म्हणते, तर सगळे सबस्क्रायबर म्हणतील की हे पांढरं काय आहे, तर सगळ्यांना माहिती आहे हे काय आहे. हा, आणि ज्या डब्यात मी पॉपकॉर्न ठेवले ते डब त्या डब्यात ना गुढी पाडवायचं हे साखर सापडले, त्यातलं आता मी हे खाणार. मला पण भूक लागल्यासारखे व्हायला लागले सारखे उन्हाळ्यामुळं. तर हे तुम्हाला माहितीच आहे ॲसिडचे डाग आहेत, हे निघत नाही, पूर्ण ॲसिडचे डाग. आणि आपलं काल मतदान केलेलं टिक मार्क. आणि अगदी स्लो गॅसवरती ठेवले मी. एक खूप झाले एक सात आठ सेकंद सात आठ मिनिटात ना होऊन जातं हे पॉपकॉर्न. परी गेली आता सही आली. हम्म नाही सही पोहायला गेल ना का? का सांग जरा, सांग की. <laughs> पोहायला गेला ना सवाळ पाण्यामुळे चेहऱ्यावरती ना असं काळपट काळपट दिसते सही, त्यामुळं चेहराच दाखवे ना सवाळ पाण्यामुळं. <laughs> चालली. तर दोन पॉकेटचे इतके आपले पॉपकॉर्न झालेत बघा. किती तेलकट होतं, अगदी ड्राय. बऱ्याच जणांना माहिती आहे पण ज्यांना माहिती नाही त्यांना बघावं म्हटलं तर मस्त. बाबा आजीला घे की थांब, गरम आहे का पाटी टाकू या आधी.
एवढं.
कुकर आहे ना गरम आहे त्यामुळे आता चमच्यात घेतले. दुपारचं टाइमपास, जरा गार होऊ दे नाही तर आणखीन गरम होईल. हे आजीला आजीला तुला दे सोनू, तर भरपूर होते बरं का. तर चला सगळ्या मुलांना खायला देते. अजून लागलं तर अजून घे पिल्लू, हाय शिल्लक अजून काय.
हम्म.
आणि माझा काय प्रश्न नाही, मी आता चपाती खाल्ली. मग एवढं शिल्लक आहे तू आणि दीदी घ्या परत. हा हॉलमध्ये नेऊ काय? संध्याकाळचे बरोबर पाच वाजलेत बरं का. तर खूप असं ऊन होतं आणि चहा सुद्धा आमचा झालेला आहे. आणि भांडी वगैरे जी घासायची होती सगळं एकत्र जमा करून ठेवले. आणि मुलं दिवसभर आंबे खातात ना, जे आपण आंबे एकदम घेतलेले त्याचा एक फायदा सांगू का, कधीही पाडाचे आंबे एकदम घ्यायचे आणि असं पिकत घालायचे, ह्याचा एक फायदा, जस जसं पिकील तस तसं मुलं खातात आणि त्यांना सुद्धा आंबा खाण्याचं फिलिंग येतो. तुम्ही विकत कितीही आंबे आणा, हे पण विकतचेच आंबे आहेत आणि जे आपण बाजारात आणतो त्या आंब्यात ह्या आंब्यात बरंच म्हणजे बरंच असं फरक आहे. ते आंबे लवकर संपतात, हे आंबे लवकर संपत नाही. जस जसं पिकतील तस तसे मुलं खातात, त्यामुळे त्यांना ना आंबे म्हणजे खाऊन खाऊन कंटाळा येईल असं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना पाहिजे तेव्हा खायला येतं आंबा. आणि आम्ही सुद्धा मोठे सुद्धा दुपारचं झोपून उठलं का नाही, मी आई हे परत सईपरी आमच्या सुद्धा जॉईन होतात, कापून खातो. अगदी गोड असे केसर आंबे आहेत. तर ह्यांचाच एक मित्र व्यापारी आहे फळांचा, सीझन बाय सीझन कुठलीही फळं असो तर ती फळं तो म्हणजे म्हणजे घेत असतो शेतकऱ्याकडनं विकण्यासाठी. तर संध्याकाळची सगळी कामं चालू आहे, जे दुपारी जेवलेली भांडे होती, परत मुलांना पॉपकॉर्न वगैरे केलेली भांडी भरपूर होती. मुलांना तासा तासांनी आंबे खाणार, दुसरीच प्लेट घेणार असं त्यांच्या, त्यामुळे ती भांडे खूप वाढलेली. आणि समोरची झाडं खूप अशी सुकायला लागलेत. परवा दिवशीच मी पाणी घातलं.
चूल भरून नाही त्या ती मोबाईल मध्ये बघितलंय ग ती बाई
अगो बाय I
मडकं
हा
करत होती.
केलत तिथं पडलं.
हा संसार सेट केलाय की.
दुपारी मला पळपूट लाटणं, वरवटा पाटा, वरवटा पाटा कुठं आहे?
हा ही बघा बरं, हे काय लाटणं पोळपाट
ही काय?
पळपूट लाटणं ही चूल.
एक नंबर. चूल केले, एक बाई बसवलीये.
कुठे आहे बाई?
ती काय ही काय ही चमचे
चमच्याला ही आहे स्टँड आहे.
चमच्याचं स्टँड. चल मला आजीला तेल लावायचंय. चल चल आता निवांत बाहेरचं वातावरण अगदी गार आबाळ आलंय. म्हटलं छान इथंच तेल लावावं आईना.
चूल.
आंबाड्याचं बी का?
बायांना म्हणावं हे मला ते आंबाड्याची बी कडे मी.
दीदीला सांग.
कितीही जरी नको म्हटलं, कितीही भांडे वगैरे असेल तर आई धुवायला येतात. त्यात आज काम करून आले म्हटल्यानंतर आईना खरंच खूप दया येते बरं का. तर किती दगदग करते. आईंचं असं म्हणणं असतं, जेव्हा मळ्यात भरपूर कामं असतात ना त्यावेळेस घरातले एखादं काम कमी करायचं. पण आपल्याला सवय लागलेली असते, जसं की आंघोळीचं बाथरूम स्वच्छ करायचं, परत टॉयलेट वगैरे. सकाळी काय तेवढं मला करणं शक्य नव्हतं, ते आता मी केलं. जसं की फरशी दुग परत पुसून झाली, भांडी तर झालीच झाली, परत आपलं गार्डनमधलं पण थोडंसं क्लिनिंग केलं. आईनं म्हणाले की मी इतकं छान गार हवा आहे, आत जाऊन बसण्यापेक्षा बाहेरच मस्तपैकी आपण तेलाची मालिश करूया. तर आईंचं पूर्ण तेल लावून मालिश करणं झालं. आणि आईंना ना मी अगदी असं मस्तपैकी मोठा आंबाडा बांधलाय. नको नको म्हणताना आईनं इतकेवर आवडत नाही, तरी पण मी बांधले. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. फरसाणाचे म्हणजे रस्सा भाजी करावं म्हणते, तर कांदा टमाटर लसूण खोबरं असं सगळं मी एकत्र घेतलेलं होतं. ह्यांचं गावात जायची तयारी चालू आहे आणि इकडं सई परीचा दिवा लावणं चालू आहे. तर सई आत दिवा लावते देवाला आणि परी तुळशीला, असं मी बरोबर नंबर लावते जेणेकरून भांडणं व्हायला नको. तर तुळशीला दिवाबत्ती करून मुलं लागलीच टी व्ही बघतात आजीसोबत. तसंच अण्णांच्या मामच्या आईंच्या सगळ्यांचा नमस्कार करणं चालू असते बरं का. तर आईंचं लक्ष होतं टी व्हीकडे. संध्याकाळची ना जेवणाची तयारी चालू आहे, बरोबर वाजले आठ. तर चुलीवरतीच का नाही हवेशीर मला स्वयंपाक खूप छान वाटतो. भाकरी चालू आहेत मस्त. आणि आज ना आई जेवण करा, अशी मस्तपैकी फरसाणाची आमटी केले. तर एके दिवशी मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. म्हटलं आता गडबड आहे, तर मस्त असं एक नंबर फरसाणाची आमटी. परत तुला कसं आवडते सांग खायला?
भाकरी, लिंबू आणि फरसाणाची आमटी.
आमटी. आणि आईना आणि परिसाईला मी इथंच जेवायला देणार. त्यांचं जेवण होईपर्यंत लगेच माझी भाकरी सुद्धा होतात आणि मी सुद्धा इथंच बसून जेवणार. तोपर्यंत हे येतात आणि त्यांना सुद्धा का नाही लागलं जेवायला देते. आणि पटकन कधी आवरू आणि कधी वरती गच्चीवर झोपायला जाऊ असं झालंय. इतकी गरमी आहे खाली, खूप उकाडा आणि आपलं घर आहे का दगडाचं असल्यामुळे आणखीन जास्त हीट जाणवतं. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बरं का. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय कर, बाय.
बाय.